चालू घडामोडी पाहण्यासाठी न्यूज केंद्र चॅनलला ला लाईक व सबस्क्राईब करा पनवेल तालुक्यातील न्हावे खाडी येथील रामबाग या अतिसुंदर उद्यानाचा द्वितीय वर्धापन दिन सोहळा हजारो नागरिकांच्या साक्षीने मोठ्या उत्साहात रविवारी सायंकाळी साजरा झाला नयनरम्य वातावरण आकर्षक विद्युत रोषणाई उत्तम नियोजन आणि लहानग्यांपासून युवक महिला तसेच ज्येष्ठांची उपस्थितीने रामबाग नंदनवनप्रमाणे फुलले होते आणि त्यातच पारंपरिक आगरी कोळी गीतांचा बहारदार कार्यक्रमाने वातावरणात स्फूर्ती आणली होती स्वतःच्या संपत्तीतून लोकांच्या सेवेसाठी उभारलेली रामबाग ही पंचक्रोशीतीलच नव्हे तर पणवेल उरण रायगड नवी मुंबईसाठी अभिमानाची ठरली आहे विशेष म्हणजे रामबाग आता पर्यटन स्थळ म्हणून उदयास आले आहे त्यामुळे न्हावे आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ आणि महसेश्वर मंदिर समितीच्या वतीने लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा हृदय सत्कार करून त्यांच्या प्रति आदर व्यक्त करण्यात आला तसेच विधानसभा निवडणुकीत विजयी चौकार मारणारे आमदार प्रशांत आणि पुन्हा एकदा विजय आमदार महेश यांचा सत्कार करण्यात आला या सोहळ्यात प्रमुख मान्यवर म्हणून कोकण म्हाड्याचे माजी सभापती बाळासाहेब पाटील काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र शेखरत भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख दिवासाहेबांचे चिरंजीव अतुल पाटील माजी जिल्हा परिषद सदस्य रवींद्र पाटील टी आय पी एलचे संचालक अमोक ठाकूर सरपंच विजेंद्र पाटील यांच्यासह इतर मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते या रामबागच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण साली मंडळी या ठिकाणी आलेला आहात रामशेठ ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या या मसेश्वर देवस्थान कमिटीच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न झालेला हा सगळा सुशोभित झालेला आपला सगळा परिसर या गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून राक्ष ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या कमिटीच्या सर्व सदस्यांनी ग्रामस्थांनी केलेलं योगदान हे आपल्या सर्वांना अभिमान वाटणारं अशा पद्धत अशा पद्धतीचं एक सौंदर्य स्थळ पर्यटन स्थळ बळलेलं आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचंच मनापासून अभिनंदन करतो आज या आपल्या सर्वांच्या जिवाळ्याच्या बनलेल्या या रामबाग परिसराला या ठिकाणी इथे आपण पाहता पाहता वर्ष लोटत आहेत आणि त्या माध्यमातून आपण सगळेच जण एकमेकांशी अधिकाधिक जोडलं जातोय या ठिकाणी होणारे वेगवेगळ्या पद्धतीचे सांस्कृतिक कार्यक्रम ही सुद्धा आता रामबागची एक खास वेगळी अशी ओळख बनत चाललेली आहे त्यामुळे हा परिसर आपल्या परिस उलवा नोडचीच नाही एका अर्थानं पनवेल तालुक्याची शान बनत चाललेला आहे आणि त्यामुळे निश्चितच आपल्या सगळ्यांचा आनंद हा अधिकाधिक दुणावतोय आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी आमदार आपले स्थानिक आमदार म्हणून सन्मान्य महेश बालधीजी त्याचबरोबर अगदी काही दिवसांपूर्वी ज्यांची विधान परिषदेवरती राज्यपाल नियुक्त सदस्य म्हणून निवड झाली ते आपल्याच पनवेलचे भारतीय जनता पार्टीचे आता संपूर्ण महाराष्ट्राचे महासचिव म्हणजे सरचिटणीस विक्रांत पाटील यांचा आणि आपल्या या दोघांच्या सोबतीनं माझाही असा सत्काराचं त्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे या सत्काराच्या बद्दल एकदा सर्व ग्रामस्थांचं ग्रामपंचायतीचं मसेश्वर देवस्थान कमिटीचं मनापासून आभार व्यक्त करतो पण सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचा जो सत्कार झाला त्या सत्काराचं उतराही होऊ शकत नाही पण त्या सत्काराला या परिसरासाठी अधिकाधिक काम करून आम्ही उत्तर देत राहू असं वचन या निमित्तानं आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी देतो पुन्हा एकदा आपण सर्वांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना ज्यांनी निवडून दिलं त्या सर्वसामान्य जनतेला आपल्यापैकी अनेकांना त्याबद्दल मनापासून धन्यवाद देऊन त्या सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी सातत्यानं काम करत राहू आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रचंड वेगानं बदलतोय आपला परिसर सुद्धा बदलत असताना त्या परिसरामध्ये आपल्याला अपेक्षित विकास घडवण्यासाठी आम्ही काम करत राहू काही या निमित्ताने देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र